Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home, Puja and Devdarshan also. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही पण आज वारीला जाणार आहोत. तर तुम्हाला याचं आश्चर्य वाटलं असेल की एका दिवसात वारीला कसं जाणार. तर आम्ही ज्या शहरामध्ये राहतो त्या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर आहे. तिथून सिटीतून मेन सिटीतून वाळूज इथे जा जाण्यासाठी जो मार्ग आहे त्या मार्गावर एक पंढरपूर नावाचं एक छोटंसं गावसुद्धा आहे. आता सर्वांना ह्याचं आश्चर्य वाटलं असेल की पंढरपूर इथं कसं काय आलं. हो, आहे आमच्या इथं पण पंढरपूर, कारण की तिथं एक आख्यायिका आहे की जेव्हा पांडुरंग आणि रुक्मिणी देवी पुंडलिकाच्या भेटीसाठी जाणार होते तेव्हा त्यांनी त्या रमणीय ठिकाणी काही काळ वास्तव्य केलं, थोडा वेळ विश्रांती घेतली होती. त्या ठिकाणी त्यांनी थोडा वेळ वास्तव्य केल्यामुळं त्याला प प्रती पंढरपूर असं सुद्धा नाव आहे. पंढरपूरला जशी वारी जाते तशाचप्रमाणे इथंसुद्धा वारीला सगळे लोक जातात. ज्यांना पंढरपूरची वारी शक्य होत नाही ते लोक इथंसुद्धा येतात. चला तर मग मी सुद्धा तिथे जाणार आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. तर आम्ही पोहोचलेलो आहे. इथं ए एस क्लबच्या जवळ आलेलो आहेत आम्ही. वाळूजचा जो रोड आहे ना तिथं त्याच्यापासून अटॅच येतो, जवळच आहे तिथून पंढरपूर. इथं पण दिंड्या दिंड्या निघत असतात एका मागोमाग एक. इच्छा घेऊन मनाची उरी ग, पाय चालते मी पंढरी ग. इच्छा घेऊन मनाची उरी ग, पायी चालते मी पंढरी ग. माझी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
छान वाटतं एकदम दिंडीत आल्यावर. मी म्हणजे दिंडी, वारकरी संप्रदाय हे सगळं पाहिलेलं आहे लहानपणीपासून. आमच्या गावाकडे होतं ना सगळं काही, पण म्हणजे आता पहिल्यांदा मी असं वारीमध्ये चालतीये. खूप छान वाटतं एकदम.
प्रसाद खाल्लेले दोन प्लेट, तसेच चिपचे पॅकेट, चहाचे ग्लास हे
खूप जास्त गर्दी आहे. आमचं पूर्ण शहराचं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. हे कळस दिसतोय ना, तिथं आहे मंदिर.
जनाबाई शिंदे कुठे कुठे असेल त्यांनी इथे जवळ यायचे. सहकार्य करा.
किती चालायचा, बॅका मागे ढकलायचं नाही. थांबवा, थांबा म्हणलं की थांबायचं नाही तर सगळ्यात मागे जाल. जे लाठीच्या खाली आले का?
आमचं दर्शन झालेलं आहे. पाऊस पण पडला खूप. सगळे भिजत भिजत जात आहे आम्ही थोडं थोडं, जास्त नाही पण रिपरिप आहे पाऊस थोडासा. तर आमची वारी झालेली आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.